नमस्कार, Marathi update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं स्वागत करतो. तर B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर B.Ed CETचा निकाल लागलेला आहे आणि कॅप 2025-26 म्हणजेच कॉलेज ॲडमिशनसाठी जी प्रोसेस आहे याची वेबसाईट सुरू झालेली आहे. तर येथे पाहू शकता की अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस येथे B.Ed असा ऑप्शन देखील आलेला आहे, परंतु अद्याप लिंक ॲक्टिवेट करण्यात आलेली नाही आहे. अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की B.Edची कॅप प्रोसेस आहे ती कधी सुरू होणार. तर आपण या संदर्भात परिपूर्ण माहिती यापूर्वीपासूनच देत आलो आहोत. आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहेत. आजच जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. तर याच्या संदर्भात सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच पाहू शकता की सगळ्यात महत्त्वाची म्हणजेच तुमचे रजिस्ट्रेशन सुरू होण्यापूर्वी कॉलेजचं जे रजिस्ट्रेशन आहे ते सुरू होतं आणि याच्यासाठी साधारणतः 1 ते 2 आठवड्यांचा कालावधी दिला जातो. त्यामुळे अपेक्षित धरूया जरी ही वेबसाईट आली असेल तर सर्वप्रथम B.Edची लिंक ॲक्टिवेट होईल आणि त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला नोंदणी करण्यापूर्वी कॉलेज रजिस्ट्रेशन आहे त्यांच्यासाठी सुरुवातीला वेळ दिला जाणार आहे. हे मागच्या वर्षीचं पत्रक आहे. सर्वप्रथम कॉलेज नोंदणी सुरू झाली होती आणि त्याच्यानंतर विद्यार्थी नोंदणी सुरू झाली होती. साधारणतः पाहू शकता की अशा प्रकारचं शेड्यूल प्रसिद्ध करण्यात आलं होतं मागच्या वर्षी. एकूण पाहू शकता की एकूण 3 कॅप राऊंड झाले आणि त्याच्यानंतर इन्स्टिट्यूट लेवल म्हणजेच मॅनेजमेंट कोटा आहे त्याचा राऊंड होतो. तर सगळ्यात प्रथम म्हणजे जो कॅप राऊंड पहिला आहे तर मागच्या वर्षी जुलैमध्ये झाला होता. यावर्षी अपेक्षित धरूया की जून महिन्याच्या एंडिंगपर्यंत हा पहिला कॅप राऊंड आहे. याचं रजिस्ट्रेशन आहे 1 ते 2 आठवडे विद्यार्थ्यांना दिले जातात. याच्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करायची असते, सर्व डॉक्युमेंट अपलोड करायचे असतात आणि स्क्रुटिनी करायची असते. कुठेही जायची गरज नाही आहे, घर बसल्या तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकता. त्यानंतर लक्षात घ्या की स्क्रुटिनी आणि व्हेरिफिकेशनची तारीख देखील ऑनलाईन फॉर्म आणि 2 दिवस जास्त असते. आणि त्यानंतर स्क्रुटिनी झाल्यानंतर अल्फाबेटिकली संपूर्ण महाराष्ट्रातील जितके विद्यार्थी B.Edसाठी अर्ज करतील यांची मेरिट लिस्ट प्रसिद्ध केली जाते. मेरिट लिस्ट संदर्भात जर काय आक्षेप असतील तर घेता येतात विद्यार्थ्यांना. आणि अशा प्रकारे संपूर्ण प्रोसेस झाल्यानंतर फायनल मेरिट लिस्ट जी प्रसिद्ध होते आणि त्याच्यानंतर कॉलेज ऑप्शन फॉर्म आहे म्हणजेच कॉलेज निवडण्याची संधी राऊंड 1 आणि 2 साठी दिली जाते. त्यानंतर कॉलेज राऊंड होतो, यामध्ये तुम्हाला कॉलेजेस मिळालेले आहेत की नाही ते यामध्ये घोषित होतात आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला कॉलेज घ्यायचे असतील तर कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा असतो आणि जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं नसेल तर पुढच्या राऊंडसाठी तुम्ही वेट करू शकता. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे पहिल्या नंबरचं जर तुम्हाला कॉलेज लागलं तर घेणं कंपल्सरी आहे, अन्यथा इतर क्रमांकाचे कॉलेज तुम्ही होल्डवरती ठेवू शकता. तर अशा प्रकारे ही प्रोसेस झाल्यानंतर राऊंड 2, राऊंड 3 होतात आणि त्याच्यानंतर इन्स्टिट्यूट लेवल राऊंड होतो. साधारणतः पाहू शकता की सप्टेंबर ते ऑगस्टपर्यंत ही प्रोसेस चालत असते. तर अशा प्रकारे हे दरवर्षीचं वेळापत्रक असून साधं लक्षात घ्या की सर्वप्रथम कॉलेज नोंदणी होईल आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना नोंदणी प्रक्रिया आहे ती सुरू होणार आहे. जून अखेरपर्यंत म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत कॅप प्रोसेस आहे जूनच्या तिसऱ्या किंवा शेवटच्या आठवड्यापासून जे कॅप रजिस्ट्रेशन आहे सुरू होण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम अशा प्रकारचं वेळापत्रक येईल आणि त्यानंतर संपूर्ण जी रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे ती सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.